त्यावेळेस मी ते व्हिडिओ बघितला होता की इथून केदारनाथात माणूस सायकल चाललेला आहे, पण कोण हे माहीत नव्हतं. मोबाईल मी बघितलं होतं.
आणि आज प्रत्यक्षात पाहिलं.
आणि आज प्रत्यक्षात मी तिकडे त्या देवापाशी गेलो, त्या देवाच्या पाया पडलो आणि प्रत्यक्षात मला तुमची गाठभेट झाली काय.
आणि तुमची गाठभेट झाली आणि साक्षात बाबा केदारनाथाचं तुम्हाला देतोय मी.
साक्षात.
तर मित्रांनो, या ठिकाणी असणाऱ्या शंभूशंकर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी एक फॅमिली आली होती. तर आपल्याकडे असणारं शंभूशंकर महादेवाचं मंदिर आपण साक्षात केदारनाथाचं मंदिर या ताईला देतोय. हर हर
जाण्याची इच्छा होती, साक्षात बाबा केदारनाथ माझ्यापाशी स्वतःहून आले.
तर मित्रांनो, या ठिकाणी असणारं हे भुलेश्वराचं मंदिर आहे. समोर जर पाहिलं तर या ठिकाणी मंदिराचा मोठा घंटा आहे आणि जस्ट तिथूनच आपल्याला मुख्य मंदिरामध्ये एंट्री करायचं असेल तर आपल्याला या ठिकाणाहून एंट्री करायला लागते. चला तर मग आपण आतमध्ये जाऊया मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण भुलेश्वर या ठिकाणी असणाऱ्या महादेवाचं मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी, साक्षात भुलेश्वराचं दर्शन घेण्यासाठी भुलेश्वर या ठिकाणी आणलेलं आहे. तर आपण बाबा केदारनाथाचं मंदिर घेऊन आलो होतो. आपण सांगितलं होतं की जो भक्त या ठिकाणी असणाऱ्या महादेवाचं डेली दर्शन घेतोय अशांसाठी आपण मंदिर घेऊन आलोय. बघूया आपण ते मंदिर पहिलं कुणाला देऊया. तर सांगितल्याप्रमाणे ते मंदिर आपल्याला ज्या भक्ताला द्यायचं आहे तो मित्र आपल्याला या ठिकाणी असणाऱ्या भुलेश्वराच्या मंदिरामध्ये आपल्याला भेटलेला आहे. हा तो मित्र आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हा देखील या ठिकाणी असणाऱ्या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी येत असतो. माझं त्याचं बोलणं झालं आणि आपण जे साक्षात बाबा केदारनाथाचं मंदिर घेऊन आलो होतो या ठिकाणी असणाऱ्या बोल्याचरणी आपण त्याला देऊया. हर हर महादेव.
महादेव.
नक्कीच मित्रांनो, काय सांगशील तुला बाबा केदारनाथाचं साक्षात मंदिर भेटले बघायला?
जाण्याची इच्छा होती, साक्षात बाबा केदारनाथ माझ्यापाशी स्वतःहून आले.
हा बघा मित्रांनो, जायची इच्छा होती पण साक्षात बाबा केदारनाथाचं मंदिर त्याच्या हातामध्ये एक वेगळीच भावना, वेगळीच श्रद्धा असते आणि ते मंदिर आपण खरंच ज्या भक्ताला पाहिजे आणि अशांनाच ते मंदिर गेलेलं आहे. कुठलाही पैसा न घेता श्रद्धेने आणले, श्रद्धेने दिलेलं आहे. अजून आपल्याकडे 4 मंदिर आहेत त्या ठिकाणी असणाऱ्या भक्तांना आपण देतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी असणाऱ्या शंभूशंकर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी एक फॅमिली आली होती. तर आपल्याकडे असणारं शंभूशंकर महादेवाचं मंदिर आपण साक्षात केदारनाथाचं मंदिर या ताईला देतोय. हर हर महादेव. कुठले तुम्ही? रांजणगाव. गणपतीचं सांडस का? तर हे रांजणगाववरून आलेलं. काय वाटतं तुम्हाला बाबा केदारनाथाचं मंदिर तुम्हाला भेटले तर?
असं तुम्हाला काय वाटतंय? छान वाटतंय ना? नक्कीच मित्रांनो, आपल्याकडे जेवढे होते मंदिर आपण देण्याचा प्रयत्न करतोय. मी Vilas Waghchoure बारामती ते केदारनाथ चालत गेलो होतो. मी बारामती ते केदारनाथ नेपाळ सायकलवरती गेलो होतो. मी 3 वेळा केदारनाथवर गेलतो आणि त्यातलं मग मी येताना 100 मंदिर, 101 मंदिर आणले होते. त्यात वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन ते मंदिर मी देतोय. आणि परत हा, तर मित्रांनो, आपण ज्या वेळेस बाबा केदारनाथाचं दर्शन घेण्यासाठी केदारनाथला गेलो होतो, केदारनाथला गेल्यानंतर सायकलवरती गेलो होतो, त्याच्या अगोदर मोटरसायकल, नंतर चालत. पण या दादांनी मला माझे व्हिडिओ पाहिले होते. सांगा तुम्ही कधी बघितले, कसे?
मी जेव्हा सायकल चालले होते ना तुम्ही, त्यावेळेस मी ते व्हिडिओ बघितला होता की इथून केदारनाथला माणूस सायकल चाललेला आहे, पण कोण हे माहीत नव्हतं, फक्त मोबाईल मी बघितलं होतं.
आणि आज प्रत्यक्षात पाहिलं मी
आणि आज प्रत्यक्षात मी तिकडे त्या देवापाशी गेलो, त्या देवाच्या पाया पडलो आणि प्रत्यक्षात मला तुमची गाठभेट झाली. काय
आणि तुमची गाठभेट झाली आणि साक्षात बाबा केदारनाथाच तुम्हाला देतोय मी.
साक्षात
हा, नक्कीच मित्रांनो, बघा कुणाच्या नशिबात कसं असेल आणि आपण कधी कुठाची कुठे भेट होईल हे काही सांगता येत नाही.
कसं असतं ते.
त्याचं असंच एक उदाहरण म्हणजे की मला सायकलवरती जाताना केदारनाथला पाहिलं होतं आणि आज मंदिरामध्ये त्यांनी साक्षात मला पाहिलं, ओळखलं. अशीच भोलेची कृपा सदैव माझ्यावरती राहून द्या, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि साक्षात बाबा भोलेची तर कृपा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील माझं खूप मोठं एक स्वप्न आहे. आपला जो भगवा ध्वज आहे, भारताचा देशाचा झेंडा आहे, तो मला माउंट एव्हरेस्ट जगातल्या सगळ्यात उंच बर्फाच्या शिखरावरती जायचं आहे. महाराष्ट्रातील कळसुबाई शिखर मी खांद्यावरती सायकल घेऊन चढलोय. आता लवकरच मी थोड्या दिवसातच गिरनारला सायकलवरती चाललोय. त्यावेळेस देखील शंभूचा आशीर्वाद राहील नेहमी माझ्यावरती असंच आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच राहून द्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.
महादेव.